लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा येथे विविध शासकीय कार्यालयासह सामाजिक संघटनेने साजरा केला स्वातंत्र्य दिन. पूर्णा प्रशासकीय इमारतीमध्ये तहसीलदार माधव बोधीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. परभणीच्या पूर्णा शहरामध्ये विविध शासकीय कार्यालयासह सामाजिक संघटना व संस्थांनी देखील प्रजासत्ताक दिन साजरा केला. याबाबत सविस्तर वृत्त असं की, पूर्णा शहरातील महाविद्यालय गुरु बुद्धी स्वामी महाविद्यालयात प्राचार्य एस राजकुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी प्रमोद एकलारे, अमृत कदम, गोविंद कदम कुलकर्णी यांच्यासह प्राध्यापक व वृंद, कॉलेजमधील विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक इत्यादींची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे पूर्णा शहरातील डॉक्टर बी आर आंबेडकर बौद्ध विहार येथे भंते उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक यांसह उपासक उपासिकांची, बालक विद्यार्थी यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. अल्प उपहार माजी नगरसेवक अनिल खरगखराटे यांच्या वतीनं देण्यात आली. तसेच पूर्णा तहसील कार्यालय प्रशासकीय इमारतमध्ये तहसीलदार माधव बोधीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पूर्णा पोलीस स्टेशनचे ए पी I Chandrakant Munde यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी मानवंदना दिली. यावेळी गटशिक्षणाधिकारी बालाजी कापसीकर, गटविकास अधिकारी मयूर कुमार आंदेलवाड, पूर्णा नगर परिषदचे मुख्य अधिकारी युवराज पोळ, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पुरवठा अधिकारी श्री मस्के, निवडणूक निर्णय अधिकारी पंढरीनाथ शिंदे आदींसह मंडल अधिकारी, तलाठी, महसूल कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक व पत्रकार बांधव यांची अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या राष्ट्रध्वजवंदनास सलामी देण्यासाठी सर्वांची उपस्थिती होती. यावेळी महसूल नायब तहसीलदार यांनी अठ्ठ्याहत्तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रीय सणोत्सवाला साजरं करीत आहोत आणि दरवर्षी प्रचंड प्रतिसाद उपासकांचा, विद्यार्थ्यांचा मिळत आहे. आज आपल्या सर्वांचा विहाराचा मान राखून आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी पाटीलजी, उत्तमरावजी कदम आणि सर्व सन्मान्य नगरसेवक उपस्थित राहिले. सर्वांना धन्यवाद. पुढच्या वेळेला आमचा विचार आहे की खालीच झेंडा.
तहसील कार्यालय पूर्णा येथे मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम हा नऊ वाजून पाच मिनिटांनी जो स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे तो उत्साहात साजरा करण्यात आला. आणि या कार्यक्रमास मोठ्या संख्येने प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व सर्व नागरिकांना अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र, पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.